महिला पायलटने आत्महत्येआधी बॉयफ्रेंडला केलेला शेवटचा व्हिडिओ कॉल आणि मृत्यूच्या पंधरा मिनिट आधी पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा. सृष्टी तुलीच्या आत्महत्येनं एकच खळबळ उडाली आहे. मुंबईत पंचवीस नोव्हेंबरला आत्महत्या करण्यापूर्वी सृष्टीने आरोपी आदित्य पंडितला व्हिडिओ कॉल केलं. आत्महत्येच्या दिवशी सृष्टीचं बॉयफ्रेंड आदित्यसोबत भांडण झालं. त्यानंतर आदित्य दिल्लीला रवाना झाला. सृष्टी आदित्यला आणखी काही दिवस तिच्यासोबत राहण्यास सांगत होती, पण आदित्य थांबला नाही आणि दिल्लीला रवाना झाला. अशा स्थितीमध्ये सृष्टीने आदित्यला आत्महत्या करण्याची धमकी दिली. आदित्यने याकडे लक्ष दिलं नाही आणि निघून गेला. त्यानंतर सृष्टीने आदित्यला व्हिडिओ कॉल करून ती गळफास घेणार आहे हे सांगितलं. सृष्टीच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार त्यांची मुलगी आणि आदित्य यांच्यात गेल्या दोन वर्षापासून प्रेमसंबंध होतं. आदित्य तिला मानसिक त्रास देत होता. आदित्य सृष्टीवर आयुष्य आपल्या पद्धतीनं जगण्यासाठी दबाव टाकला होता, त्यामुळे ती नाराज झाली. कधी शाकाहारी खाण्याचे दडपण होतं तर कधी शॉपिंगला जायचा वाद, तर कधी नॉनव्हेज खाण्यावरून अपमान व्हायचा. आदित्यला नॉनव्हेज आवडत नव्हता आणि त्याने सृष्टीचा जाहीरपणे नॉनव्हेज खाल्ल्याबद्दल अपमान केला होता. पोलिसांनी आदित्यचा फोन फॉरेन्सिक तज्ज्ञाकडे पाठविला असून डिलीट केलेल्या चॅट्स परत मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहेत. दोघांमध्ये सुमारे दहा अकरा फोन कॉल झाले होते. याशिवाय तिच्या फोनवर अनेक मिस कॉल देखील आले होते. तो सृष्टीच्या घरी परत जात होता असा दावा आरोपी आदित्यने केलाय. त्यावेळी त्याने सृष्टीला आत्महत्येसारखं पाऊल उचलण्यापासून रोखण्यासाठी हे सर्व कॉल केले होते.